मराठी सुलभ भारती, इयत्ता तिसरी, धडा पाचवा, चित्रांसंबंधी बोला. समीरा पोहते. किशोरी दूध पिते. नीता बसमधून उतरते. महेशने कागद फाडला. मनीष किल्ला बनवतो. विमान आकाशात उडते. राजूच्या मागे कुत्रा धावतो. हिना गोष्टीचे पुस्तक वाचते. दिनू पलंगावर झोपला आहे. साहिल हत्तीला आंघोळ घालतो. मधुरा दोरीवरच्या उड्या खेळते. अभय आणि मीना गप्पा मारत आहेत. धडा सहावा, एकमेकांशी बोला. मुलगा, हा वेगळाच चेंडू दिसतो. मुलगी, नाही, हा चेंडू नाही, हे कवठ आहे, हे फळ आहे. मुलगी, काका तुम्ही काय करता? काका, मी झाडाला पाणी घालतो. मुलगा, आई याला काय म्हणतात? आई, याला फुलदाणी म्हणतात. आजी, तू कुठे चाललीस? मुलगी, मी शाळेत चालले. मुलगी, तू कापडी पिशवी का घेतलीस? मुलगा, आता प्लॅस्टिकचा वापर करायचा नाही.